दिशा सालियनचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर. दिशाच्या डोक्याला गंभीर इजा झाल्याची माहिती. शवविच्छेदनाची प्रत पोलिसांनी दडवून ठेवली, सतीश सालियन यांच्या वकिलांचा आरोप. कुणाल कामराला दोन समन्स बजावून सुद्धा चौकशीसाठी गैरहजर. शिवसैनिक खार पोलीस स्टेशनमध्ये आज सकाळी दहा वाजता पोलिसांची भेट घेणार. कुणाल कामरानं केलेल्या गाण्यावर टी सिरीजकडून कॉपीराईटचा दावा. गुंडगिरी करणं थांबवा, कामराचं ट्विट करत उत्तर. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात दाखल याचिकेवर आज हायकोर्टात सुनावणी. शिक्षेवरील स्थगिती रद्द करण्याची मागणी. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या जिल्ह्यामधील युरिया घोटाळासमोर औद्योगिक कारणासाठी नीम कोटेड युरियाचा वापर केल्याची माहिती. नव्वद मेट्रिक टन माल जप्त. विधानसभा विरोधी पक्षनेत्याची प्रतीक्षाच. सत्ताधारी महायुतीकडून शिवसेना ठाकरे गटाची कोंडी. पुढचं अधिवेशन तीस जूनला. दिल्लीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची कार्यकारिणी बैठक. बैठकीनंतर शरद पवार घेणार पत्रकार परिषद. उत्तराखंडमध्ये तीस एप्रिलपासून सुरू होणार चारधाम यात्रा. व्हिडिओ आणि रील बनवणाऱ्यांना नो एंट्री. पैसे देऊनही व्हीआयपी दर्शन होणार नाही.